दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
अशोक लेलँडच्या Nashik स्थित ऑटोमोटिव्ह मॅन्युफॅक्चरर्स प्रायव्हेट लिमिटेड या डीलरशिप मार्फत आयोजित अद्ययावत वाहन श्रेणी टिप्पर प्रदर्शन सोहळा 21 व 22 जानेवारी रोजी हेवी कमर्शियल वाहन क्षेत्रातील प्रमुख कंपनी अशोक लेलँडने जाऊळके दिंडोरी येथील त्यांच्या 10वा मैल शोरूममध्ये हा 2 दिवसांचा दिमाखदार सोहळा आयोजित केला. या प्रदर्शनामध्ये 10 टायर श्रेणीतील नवीन ऑटोमॅटिक क्लच पेडल विरहित 2825 बोगी सस्पेन्शन वाहन आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरले. अशोक लेलँडच्या या अद्ययावत श्रेणीतील चार प्रमुख वाहने विशेषतः प्रदर्शित करण्यात आली. 2825 bogie suspension 16 box automatic, 2825 captain cabin EDPTO transit mixer, 2825 open cabin rack body 16 cubic metre आणि 8525 कॅप्टन केबिन बोगी सस्पेन्शन 23 cubic metre या सर्व वाहनांनी उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. या प्रसंगी Nashik आणि आसपासच्या विभागातील वाहन उद्योगातील नावाजलेले ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. फायनान्स क्षेत्रातील HDFC, axis आणि ICICI बँकाचे वरिष्ठ अधिकारी देखील या सोहळ्याला हजर होते. ग्राहकांकडून नवीन वाहनांच्या बुकिंगला भरभरून प्रतिसाद मिळाल्यामुळे अशोक लेलँडचे वरिष्ठ विक्री अधिकारी अंशुमन शर्मा यांनी सर्वांचे आभार मानले. तसेच सेवा विभागाचे वरिष्ठ अधिकारी उमेश शहा यांनी ग्राहकांच्या सेवेस तत्पर राहण्याची ग्वाही दिली. या प्रदर्शनामध्ये ऑटोमोटिव्ह समूहाचे वरिष्ठ विभागीय प्रमुख आनंद शिंदे, Nashik शाखा व्यवस्थापक सचिन भालेराव, विक्री व्यवस्थापक शरद वाघ आणि ज्ञानेश्वर धामणे यांचे मोलाचे योगदान होते. अशोक लेलँडच्या ब्रीद वाक्य "कोई मंजिल दूर नहीं" याची पुनःप्रचिती घडवत आनंद शिंदे यांनी कंपनीची सेवाभावी भूमिका ठळकपणे मांडली. अशोक लेलँडच्या अद्ययावत वाहनांनी ग्राहकांना वाहन घेण्यास मोहित केले. भावेश बागुल, दक्ष न्यूज, Nashik.